बाळ फ्री श्रीखंड काढणं आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळं रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार युती व्हावी ही आमची इच्छा आहे मात्र युती न झाल्यास शून्यातून विश्व निर्माण करू असा निर्धार शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामन यांनी केला आहे उमेदवारी अर्ज पक्षाकडे मागवला असता अनेक इच्छुक उमेदवारांनी पक्षाकडे उमेदवारी मागितली होती सन्मान विजी राणे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक प्रकारचे योग्य उमेदवार पक्षाकडून दिला जाईल या इलेक्शनला महायुती व्हावी अशी आमची सर्वांची मनापासून इच्छा आहे कारण आम्ही महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये आहोत केंद्रामध्ये आमचा पक्ष सुद्धा सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्याबरोबर आहे राज्यामध्ये पण आपण आहोत या नगरपालिकेच्या इलेक्शनला सुद्धा आपण महायुतीमध्ये एकत्र येऊन लढवावं अशी आमची सर्वांचीच मनापासून इच्छा आहे शेवटी या जिल्ह्याचे सर्व सर्व आमच्या माहितीप्रमाणे राजू साहेब आहेत भाजप पक्षाचे प्रत्यक्ष अध्यक्ष सन्मान रवींद्र चव्हाण हे सुद्धा या जिल्ह्यातले सन्मान्य पालकमंत्री नितीश इराणी हे सुद्धा आमच्या आहे आणि आम्ही सर्वच मंडळी यापूर्वी सर्व एकत्र आपण प्रत्येक इलेक्शनला लोकसभा विधानसभेचा एकत्र आपण काम आम्ही सर्व मंडळींनी केलेलं होतं त्यामुळे आम्हाला वाटतं की यावेळी सुद्धा महायुती व्हावी परंतु काही मंडळींना महायुती होऊ नये याच्यासाठी सुद्धा काही लोक स्थानिक पाचवती प्रयत्न करत नाही जो तो, तो परीने करणार या संदर्भात मी काय बोलू इच्छित नाही परंतु मला माहिती आहे की सन्माननी दिलेची राणी हे दोन हजार चोवीसमध्ये मध्ये गुरामबाल बरोबर निवडून आले निवडून आल्यानंतर त्यांनी जी या मतदारसंघामध्ये कामं केलेली हो आहे आणि मी मागवत नगरपालिकेसंदर्भातच पहिल्यांदा बोलू मग नगरपालिकेचा आता इलेक्शन होऊ घातलेलं आहे मालवण नगरपालिकेसाठी त्यांनी अग्निशमक दलासाठी दोन कोटी रुपये बांधकाम पूर्ण करून घेतले रखडलेली नळपणे योजना जी सातत्याने चार पाच वर्ष पूर्ण होती त्याला नव्हता की शेहेचाळीस कोटी नळपळ योजनेचं काम आणि भूमिपूजन दिल्याची होती ताबडतोब क्रीडांकण संकुलनासाठी चार कोटी रुपये दिले राज्य नियोजनमधून शहरासाठी विविध विकास कामासाठी एक कोटी रुपये दिली आमदार निले, आमदार निलेश राणे यांनी कचरा प्रश्नावर व्यवस्थित हो नियोजन केल्यामुळे मालवण नगरपालिकेला केल्या एक कोटीचे पक्षीच म्हणजे अनेक कामं सन्मान निलेशीच्या माध्यमातून या मालवण शहरामध्ये या कुडाळ होत आहे आणि निलेशजी निवडून आल्यानंतर मी अभिमानाने सांगतो की निलेशजी विधिमंडळामध्ये अधिवेशनाचे काम करत आहेत कुडाळ मालव मध्ये जे काम आहेत या मतदारसंघामध्ये आणण्यासाठी जे विधिमंडळामध्ये भांडतायत अभ्यासपूर्वक हे सगळं बघितल्यानंतर फक्त निलेश राणे या ब्रँडवरती या शहरामध्ये किंवा या मतदारांगेत पंधरा वीस टक्के मतदान किंवा एक अभ्यास हुशार आमदार लोकप्रतिनिधी या मतदारसंघाला मिळाला या शहराला मिळाला याच्यासाठी त्यांच्या नावावरती आता आमच्या पक्षाकडे भांडलं आहे लोक सर्वसामान्य सर्व स्तरातून जे लो शिक्षित लोक असतील डॉक्टर असतील इंजिनियर असतील वकील असतील शिक्षक असतील व्यापारी असतील ही सगळी मंडळी म्हणतात की असा आमदार आम्हाला मिळाला कारण निलेशजीने नगरपालिकेमध्ये सुद्धा ज्या आढावा बैठका घेतल्या आपण होता सगळे प्रत्येक विषयावरती त्यांनी अभ्यासपूर्वक आढावा घेतला आणि निलेश राणे यापूर्वी जो राणेसाहेब होते राणेसाहेबांचं महाराष्ट्र देशात आपलं नाव केलं पण तर राणेसाहेब हे मुख्यमंत्री होते अनेक खात्याचा कारभार त्यांच्याकडे होता ते राज्याचा कारभार सांभाळत होते त्यामुळे नगरपालिका निवडून आल्यानंतर ते निधी पण त्यावेळी होते रॉक गार्डन असो मामा नाट्यगृह असतो अनेक योजना धामापूर असून नळपाणी योजना होतो अनेक योजना राणेसाहेबांनी न होणारे करून घेतल्या परंतु राणेसाहेबांकडे व्याप्ती जास्त असल्यामुळे मालवण नगरपालिकेमध्ये कधी त्याला जास्त वेळ देता नव्हता म्हणून निलेशजी राणे हे कुडाळ मालवणचे लोकप्रती असल्यामुळे आणि त्यांच्याकडे कार्यक्षेत्र सध्या हे मतदारसंघात असल्यामुळे ते किमान पंधरा दिवसां दोन त्यामध्ये का दोन पंधरा पंधरा दिवसांनी यंदा नगरपालिकेकडे बसून नगराध्यक्ष असतील नगरसेवक असतील शिवसाहेब असतील यांना घेऊन नगरपालिकेमध्ये शहरामध्ये कशा प्रकारचं नियोजन होत आहे काम कसं होतं आहे हे जे त्याने पुढचे चार साली तर पाच वर्षे ते कारभार आपल्या नजरेखाली करू शकतात वेळ देऊ शकतात त्यामुळे कुठल्याही प्रकारचं चुकीचं नियोजन निवडून आलेल्या कुठल्याच उमेदवाराला नगरसेवकाला नगराज्याला करता येणार नाही त्याची खबरदारी शंभर टक्के या ठिकाणी आमदार घेतील आणि आपल्या देखरेखेखाली महाराष्ट्रात अव्वल दर्जाचा हे मालवण शहर ना बनवायचं आहे ते राजेश साहेबांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीच्या सहकार्य शिंदे शिंदेसाहेबचे नगरविकास मंत्री आहेत माझे मुख्यमंत्री आहेत विद्यमान मुख्यमंत्री आहेत यांच्या मार्गदर्शनाखाली गेले जी मालवणला एक वेगळ्या उंचीवरती निघून ठेवल्याशिवाय राहणार नाही म्हणून आम्हाला माहिती आहे युती व्हावी आमची इच्छा आहे परंतु युती जर समोरच्या काही स्थानिक लोकांना ते नको असतील तरी शहरवासी सुज्ञ आहेत त्याला माहिती आहे आमच्या पॅनलला आज युती झाली नाही तरी भरभरून शहरातील मतदार मतदार निधीची वृत्ती विश्वास ठेवून शंभर टक्के मतरूपी आशीर्वाद देऊन आमचं पॅनल नगरातील मोठ्या मताने विजय करते ही माझी भूमिका आहे त्यामुळे युतीमध्ये कुठेतरी मिठाचा खाडा पडावा मी याच्यावर बोलणार नाही का तेवढा मी मोठा नाही युती व्हावी ही माझी आजही इच्छा आहे परंतु आता मी कालच काहीतरी वर्तमानपत्रातून वाचलं बाबा म्हणून तर मला मी याच्यावर बोलणार नाही की शिवसेनेचं मालवण मध्ये अस्तित्व शून्य मोडकरांना माहिती नाही शून्यातून विश्व आपण निर्माण करू शकतो पण शंभराच्या पुढे गेला तर लोट होणार त्याच्यानंतर परत ती जागा नाही लक्षात घ्या आपण जेव्हा शून्य असतो ना तेव्हा शून्यातून आपण धर उद्या आम्ही किती विश्व निर्माण करू शकतो ते आपल्याला पाहायला मिळेल सर्वांच्या लोकांच्या मतनाच्या आशीर्वादाने पण अशी घबीडची भाषा कोणी करू नये अहंकाराची भाषा कोणी करू नये मी पण करू नये शून्यापासूनच सुरुवात होते कुठल्याही गोष्टीला शून्य नसेल तर किंमत ते शून्याच्या पुढे आपण वाढवायचं असतं आम्ही आता शून्यातूनच हे शिवसेनेचं जे काय अस्तित्व आहे ना ते निर्माण होत आहे दिलीजीच्या नेतृत्वाखाली त्यामुळे आपण वरून किती खाली येत आहे याचा आपण विचार करावा माणूस एकदा वरती जाऊन राहिलाय नंतर तो खाली आला तर तो त्याचा पैसे आहे पण शून्यातून आपण किती वरती जातो आहे हे आमचं यश आहे ते ताजे अभ्यास करावा असं माझं प्रामाणिक म्हणणं आहे मी याच्यावर बोलणार नाही पण तुम्ही ठिकाणी आपल्याला सांगतो की माझी जे उमेदवार असतील ती ती झाली व्हावी अशी माझी इच्छा आहे आमची सर्वांची नाही झाली तरी माझे जे उमेदवार जे माझ्या पक्षाचे असतील तीच या मार्गलचं ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वर आहे आणि आपण सर्वतच रामेश्वराला आपण मानतो कारण तो, तो आपल्या कर्ताकर्विता रामेश्वर आय शरामधला आहे आणि मालवणची नगरपालिकेची जी इमारत आहे ती समाज मंदिर आहे त्यावेळी माझ्या पक्षाचे जे उमेदवार असतील त्यांना मी आपल्यासमोर रामेश्वराच्या मंदिरामध्ये तिथे रामेश्वराला नतमस्तक होत असताना मी त्यांना जसे आपण कोर्टात शपथ घेतो इथे वर्षी आठ ते खरं सांगेल कुठं सांगणार नाही तसं रामेश्वराकडे माझे सगळे उमेदवार शपथ घेतील की मी निवडून आल्यानंतर कुठल्याही शहरामध्ये कुठल्याही भ्रष्टाचाराचा पैसा घेणार नाही कुठल्या कॉन्ट्रॅक्टरने पैसे मागणार नाही कुठल्या बिल्डरकडे चुकीचे पैसे मागणार नाही नागरिकांना त्रास देणार नाही मी ज्या समाज मंदिरामध्ये गेल्यानंतर जनतेचे सेवाभाविक सेवक म्हणून पाच वर्ष पारदर्श मी, पार मी त्या ठिकाणी काम करील अशी शपथ माझे सगळे उमेदवार श्रीदेव रामेश्वराच्या मंदिरामध्ये घेतील आणि नंतर प्रचाराला सुरुवात करतील तिला प्रचाराला सुरुवात करतील कारण आपले सगळे जे उमेदवार आम्ही जे देणार आहोत ते निस्वार्थी कुठल्याही प्रकारचं त्यांनी ते दुकान म्हणून त्या ठिकाणी जाता कामा नये नगरपालिका धंदा नाही नगरपालिकेचं एक सचैल हे समाज मंदिर आहे तिथून आपण शहराच्या नागरिकांना सर्वसामान्य नागरिकांना चांगली सुविधा देण्यासाठी आपण तिथे एक त्यांच्या सेवक म्हणून जातो आपण साहेब होऊन जात नाही आहेत पण काही लोकांना उदाहरणार्थ साधन म्हणून त्या ठिकाणी जायचा जर प्रयत्न करत असतील तर शहरवादी सुज्ञ आहे उमेदवार बघून प्रत्येक उमेदवाराला शहरातील माझं मतदान करतील असा माझा ठाम विश्वास आहे त्यावेळी पुन्हा मी यांचा सांगतो कोणी सातत्याने आम्ही किती आणि दुसरे किती मी आजही म्हणतो निलेशजी राणे शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यानंतर या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शंभर टक्क्यांची शिवसेनेची ताकद कमी होती पण आज दिलेश राणेंनी प्रवेश केला तर नंत। हो नंतर या जिल्ह्यामध्ये या मतदारसंघामध्ये येत्या काळामध्ये जर आपण म्हणत असाल तर शून्यातून किती विश्व दिलेजेच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये उभं होत आहे हे सुद्धा आपल्याला त्यावेळी उत्तर त्याचं चूक आपल्याला मिळेल असं माझ्या ठिकाणी मी सांगतो तो अहंकार कधीही कोणी करू नये हमेट कधी करू नये शेवटी हा राजा आहे शेवटी त्यांच्या आशीर्वादाने आपण निवडून येतो आणि निवडणुकीत जो उमेदवार राहतो तो जनतेचा सेवक आहे आणि सेवाभावी वृत्तीने त्यांनी काम केलं पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे त्यामुळे मी या व्यक्तींवरती मी कधीच कधी बोलणार नाही आम्ही समाज, आगी आगी समाज एक समाजाशी बांधील की घेऊन आम्ही काम करतो आहे आमचं शिवसेनेचं एक घोषवाक्य आहे की ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण आम्ही ऐंशी टक्के समाजकार्य तुलाच आम्ही करतो आहे जर शहरातल्यावरती जर युती झाली नसेल आणि शहरातल्या जनतेने जर आम्हाला स्वीकारलं दिलेजीच्या नेतृत्वाखाली एक चांगला आमदार या ठिकाणी मिळालेला आहे त्याच्याने त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण काम करता तरी आम्ही कटिबद्ध आहोत आम्हाला जर सत्ता दिली तर आम्ही पार वर्ष पुढचे पाच वर्ष काम करू जर सत्ता दिली नसेल तर आम्हाला काय त्या ठिकाणी आमचं तिथे दुकान नाही आमचं उदाहरण्याचं साधन ते नगरपालिका म्हणजे नाही त्यामुळे आमचा कुठल्याही प्रकारचं नुकसान त्या ठिकाणी होणार नाही उलट आमच्या ताब्यात दिल्यानंतर आमची जबाबदारी वाढेल कारण ज्या लोकांनी ज्या जनतेने आमचा विश्वास टाकला आहे अर्थात पाच वर्ष त्यांच्या कुठल्याही शहरला तणा जाता कामाने पण दिवस रात्र या शहरवासियांचं आम्ही काम करणं बांधील राहू आणि मी खात्रीने सांगेन नगरपालिकेमध्ये आम्ही निवडून आल्यानंतर कधी कुठल्याही वार्डामध्ये माझ्या लाईटचा दिवा गेला माझी ट्रीट लाईट बंद पडली माझ्या वार्डमध्ये कचरा पडला आहे हे मूलभूत जे सुविधा आहेत हे शंभर टक्के आम्ही कधी तक्रार यायला नगरपालिकेमध्ये देणार नाही असं पारदर्शकच काम सन्मान निलेजीच्या माध्यमातून आमचे नगराध्यक्ष आमचे सगळे नगरसेवक करतील असे मला स्वतःला खात्री आणि आम्ही ते करून घेऊ पुन्हा शेवट मी सांगतो आहे माहिती व्हावी अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे तरी पण जर कोणाला वाटत असेल की आम्ही शिवसेना शून्य आहे शून्यातून आम्ही विश्व जे काय निर्माण करू ते सुद्धा तुम्हाला तीन डिसेंबरला या ठिकाणी दिसेल एवढंच मी या पुस्तकी बोलतो